सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र राज्य, HLL life care limited, त्याचबरोबर उपजिल्हा रुग्णालय परळी वैजनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या परळीच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये 8 डायलिसिस मशीनचं आज लोकार्पण झालेलं आहे. आपल्या राज्याचे माजी मंत्री आणि परळी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार धनंजयजी मुंडे साहेब, राज्याच्या पर्यावरण आणि पर्यावरण मंत्री नामदार पंकजाताई मुंडे साहेब, त्याचबरोबर आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आबिटकरजी आणि डॉक्टर संतोष मुंडेजी यांच्या प्रयत्नातून ह्या मशीन्स परळीत आज उपजिल्हा रुग्णालयात दाखल झालेल्या आहेत आणि आज लोकार्पण होत आहे. मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण, आपल्या परळीचे वैद्यकीय अधीक्षक doctor Arun Gutte sir, HLL कंपनीचे प्रकाशजी, त्याचबरोबर वैजनाथरावजी सोळंके तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी, प्राध्यापक डॉक्टर विनोद जगतकर सर, तुळशीराम बापू पवार, त्याचबरोबर वैजनाथरावजी कळसकर, श्रीकांतजी पाथरकर, सचिनजी स्वामी, एजाजजी शेख आणि उपस्थित सर्व आपल्या रुग्णालयातील आपला सर्व स्टाफ आणि डॉक्टर्स बंधू भगिनींनो, नर्सिंग भगिनी आणि सर्व उपस्थित मान्यवरांनो, आज डायलिसिस मशीनचं उद्घाटन झालेलं आहे. ज्या सुविधा आपल्याला परळीमध्ये नव्हत्या, आपल्याला अंबेजोगाईला, लातूरला जावं लागायचं आणि आज त्या एक एक फॅसिलिटीज आपल्याला धनंजयजी मुंडे साहेबांच्या माध्यमातून आपल्या उपजिल्हा रुग्णालयात मिळत आहेत. मला आठवतं की मी नगराध्यक्ष असताना इथं लेबर रूमचा देखील प्रॉब्लेम होता, पण अरुण गुट्टे सरांनी इथं आता अद्ययावत लेबर रूमसुद्धा केलेले आहेत. जी रेफरिंगची प्रॅक्टिस होती, म्हणजे इथं प्रसूतीला आलेल्या माता भगिनींना SRT रुग्णालयात रेफर केलं जायचं, पण आम्ही बघतोय गेल्या 3-4 वर्षामध्ये रेफरिंगची जी प्रॅक्टिस होती ती कमी झालेली आहे आणि इथं प्रसूतीचं प्रमाणसुद्धा इथं भरपूर वाढलेलं आहे. शरीफबाई आहेत, इथं अनेक आरोग्यदूत आहेत, आरोग्य सेवक आहेत आणि त्यामुळं आपलं रुग्णालय आता अद्ययावत झालेलं आहे. CT scan, जी आपल्याला CT scan फार पूर्वी एक मशीन होती, ती मशीन खराब झाली होती, पण आता परत एकदा अद्ययावत मशीन आलेली आहे आणि CT स्कॅनचं सुद्धा या ठिकाणी लाभ आपल्या सर्व इथं रुग्णांना मिळत असतो. आणि आज किडनी विकारासाठी जे एक महत्त्वाचं ठरलं आहे, जे आपल्या लाईफस्टाईलमुळं शुगर वाढते, मधुमेहामुळं आपल्याला किडनीचे विकार होतात आणि आपण बघतो की एकदा का डायलिसिस शरीराला लागलं तर ते डायलिसिसची सायकल आयुष्यभर राहते. मग लातूर असेल, संभाजीनगर असेल, असे रुग्णाच्या परिवाराचा ससेमिरा सुरू होतो. पण आज ती एक फॅसिलिटी आपल्या परळीमध्ये आता निर्माण झाली आहे. खरं तर प्रभू वैद्यनाथाला प्रार्थना करतो की कुणालाच डायलिसिसची गरज पडू नये आपल्या परळीमध्ये. सगळेच निरोगी राहावेत, सगळे निरामय राहावेत. पण शेवटी शरीर असतं आणि व्याधी लागल्यानंतर ती फॅसिलिटी आपल्याला मिळणं गरजेचं असतं आणि म्हणून ही सुविधा इथं उपलब्ध झालेली आहे. त्याचा आपल्याला एक परळीकर म्हणून, एक नागरिक म्हणून निश्चित आनंद आहे. आणि डॉक्टर गुट्टे सरांना, सिव्हिल सर्जन साहेबांना विनंती करतो की अजून ज्या ज्या फॅसिलिटी आमच्या शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालयात देता येतील आपण त्या द्याव्यात. आत्ताच मी डॉक्टर संतोष मुंडे सरांना बोललो की MRI मशीनसुद्धा भविष्यात आपल्या परळीत आली पाहिजे. डॉक्टर संतोषराव आता दिव्यांग महामंडळाचे उपाध्यक्ष आहेत, त्यांना राज्यमंत्री दर्जा आहे, तर त्यांनी निश्चितपणानं त्यांना अनेक मंत्री लोक त्यांना निधी मागत असतात, अनेक कॅम्प मागत असतात. तुम्ही निधी देत असताना त्या बदल्यात परळीसाठी एखादी इथं आरोग्यविषयक तुम्ही एक गोष्ट घेतली पाहिजे असं आम्ही सर्वांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. आणि पुढचा कार्यक्रम नक्कीच MRI मशीनचं लोकार्पणाचा असेल असं मी एक आशा व्यक्त करतो. अधिक बोलत नाही. आपल्या सर्वांनाही खरं तर ह्या आज भाषणाचा कार्यक्रम नाही आहे, पण या निमित्तानं आपल्या उपजिल्हा रुग्णालयातील सुविधांची उकल होत असते, कारण इथं सर्वजण एकाच मंचाखाली आलेले आहेत म्हणून ही उकल केलेली आहे. परत एकदा सर्वांना आरोग्याच्या शुभेच्छा देतो आणि मशीनची गरजच कोणाला लागू नये अशा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.